सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
बिरदोले गावातील शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांचा शिवसेनेत मोठा प्रवेश. कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रभावी कार्यशैलीवर विश्वास ठेवत आणि युवासेना तालुका प्रमुख अमर मिसाळ यांच्या नेतृत्वाखाली दहिवली ग्रामपंचायत हद्दीतील बिरदोले गावातील शेतकरी कामगार पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. हा पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला आणि ह्या निमित्ताने शिवसेनेचे गाव पातळीवरील संघटन अधिक मजबूत झाले आहे. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर, तालुका प्रमुख सुदाम पौ पवाळी, युवासेना तालुका प्रमुख अमर मिसाळ, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष सुरेश टोकरे, जिल्हा संघटक संभाजी जगताप, माजी सभापती मनोहर थोरवे, महिला जिल्हाप्रमुख सौ सुप्रिया साळुंके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात बिरदोले गावातील माजी सरपंच यशवंत हरिश्चंद्र कालेकर, बाळाराम महादू कालेकर, वालकू धोंडू कालेकर, अंकुश धोंडू कालेकर, प्रकाश हरिश्चंद्र कालेकर, लहू सखाराम कालेकर, भानुदास लक्ष्मण कालेकर, वासुदेव नामदेव जामघरे, पंकज वासुदेव जामघरे आणि मंगेश रामचंद्र बागडे यांनी शिवसेना पक्ष पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे बिरदोले गावात शिवसेनेची ताकद वाढली असून आमदार महेंद्र थोरवे यांच्या विकास कामांवर लोकांचा वाढता विश्वास स्पष्ट झाला आहे. गाव पातळीवरील स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांनी महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची तयारी दर्शवली आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली कर्जत खालापूर मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास कामे सुरू आहेत. त्यामध्ये रस्त्यांची सुधारणा, जलसिंचन प्रकल्प, शिक्षण आणि आरोग्य सेवांमध्ये झालेली वाढ ही ठळक बाब आहे. या सर्व कर्ज कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत मतदारसंघातील लोकांनी शिवसेनेचा झेंडा हाती घेतला आहे. पक्षप्रवेश सोहळ्यादरम्यान उपस्थित मान्यवरांनी नव्या कार कार्यकर्त्यांचे स्वागत करत पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. संतोष भोईर यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले, शिवसेना हा सामान्य माणसांचा पक्ष असून शेतकरी आणि कामगारांच्या हितासाठी सातत्याने लढा देत आहे. आगामी काळात शिवसेनेचे कार्य आणखी बळ बळकट होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. हा पक्षप्रवेश सोहळा कर्जत खालापूर मतदारसंघातील राजकीय समीकरणावर मोठा प्रभाव टाकणार असून अनेक कार्यकर्ते शिवसेनेत सामील होण्यास पुढे सरसावले आहेत. तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ..